रिलायन्स गॅस कंपनी विरोधात पुकारलेलं उपोषण चौथ्या दिवशी मागे. कंपनी व प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समितीची दोन दिवसात मोबदल्याबाबत चर्चा. कंपनी व्यवस्थापक प्रांत यांच्या उपस्थितीत दिलेल्या लेखी पत्रानंतर उपोषण स्थगित. आमदार महेंद्र शेठ दळवींचं उपोषणकर्त्यांनी मानले आभार. रिलायन्स इथेन गॅस पाईपलाईन दहेज ते नागोठणे या कंपनीनं प्रकल्पासाठी संपादित केलेल्या जमिनींचा व पिकांचा व इतर नुकसान भरपाई मोबदला न देता फसवणूक केल्याप्रकरणी शासनाच्या विविध स्तरावर निर्णय होऊन सुद्धा निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्यानं प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समिती पेण व खालापूर अध्यक्ष विजय पाटील व उपाध्यक्ष चंद्रकांत घासे व सदस्य ग्रामस्थांनी रायगड जिल्हा शिवसेनेच्या माजी महिला संघटिका कल्पनाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली पेण उपविभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करून शासनाचं लक्ष वेधलं होतं. मात्र तरीही कंपनी व्यवस्थापनाकडून अंमलबजावणी होत नसल्यानं उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबून प्रांत कार्यालयासमोर आपलं आंदोलन सुरू ठेवलं होतं. अखेर चौथ्या दिवशी कंपनी व्यवस्थापन जयचंद्रन शिवरामन देशपांडे, प्रांताधिकारी प्रवीण पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत नुकसान भरपाईबाबत चर्चा करून लवकरच यावर तोडगा काढण्यात येईल. तसेच याबाबत देण्यात आलेल्या लेखी पत्रानंतर शिवसेनेच्या माजी महिला संघटिका कल्पनाताई पाटील यांनी सांगितलंय.
जय महाराष्ट्र. मी सौ कल्पना प्रशांत पाटील. शेतकरी संघटनेने जो गेले चार दिवस उपोषण प्रांत ऑफिसांच्या समोर चालू केलं होतं, आज त्याला पूर्णविराम मिळालेला आहे. रिलायन्स कंपनीने आज लेखी स्वरूपात आम्हाला लिहून दिलेलं आहे की दोन दिवसात आम्ही चर्चा करू आणि ह्याच्यावर तोडगा काढू. आणि आज आमचा विजय झालेला आहे, माझ्या शेतकरी बंधू भगिनींचा विजय झालेला आहे. आणि हा आदेश दादांचा म्हणजे महेंद्र दळवी साहेब यांच्या आदेशानेच मी हे सगळं केलेलं आहे आणि ह्यापुढेही त्यांच्या आदेशानेच मी सगळे जे काय करणार आहे शेतकऱ्यांसंदर्भात ते मी करत राहीन आणि त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत मी हा लढा देत राहीन. हा इशारा आज कंपनीने समजावा माझा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विजय पाटील, प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समिती पेण खालापूर अध्यक्ष. गेली सात वर्ष रिलायन्स गॅस पाईपलाईन कंपनी विरोधात जे शेतकऱ्यांना फसवणूक झाल्याप्रकरणी आम्ही जे आंदोलन उपोषण करतो आहे, त्यात आज जवळजवळ हा आमचा दहावा आंदोलन आहे. आणि आज रिलायन्स कंपनीला माननीय आमदार साहेब आणि माननीय कल्पनाताई, आमच्या शिवसेनेच्या ज्या नेत्या आहेत, त्यांनी जे आम्हाला ब मार्गदर्शन करून आणि कंपनीला जे जेरीस आणलं आणि शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायला प पाहिजे त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि आज कंपनीने लेखी जे आम्हाला प पत्र दिलं आहे की तुमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून एक सविस्तर चर्चा करू दोन दिवसात आणि हे प्रकरण तात्काळ मागे मार्गी लावू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.